नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका व्हिडिओ दे भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सगळ्या माझ्या महाराष्ट्रातील अंगणवाडी ताईंना रमजान ईदच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आणखी सुरुवातीला एक गोष्ट सांगून देते आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करते. बघा भगिनींनो, तुम्हाला म्हटलेले होते की मी सर्वेक्षणाचा अगदी ए टू झेड म्हणजे संपूर्ण सर्वेक्षणातील येणाऱ्या अडचणी, सर्वेक्षण कसं करायचं व्हिडिओ मी करणार आहे. आणि मला असं वाटतं तो व्हिडिओ उद्या किंवा परवा नक्कीच येईल, एवढं मी तुम्हाला आज सांगून देते. आणि आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओचा टॉपिक देखील खूप महत्त्वाचा आहे. मी गेल्या मागच्या वर्षी देखील हा व्हिडिओ केलेला होता, आज मी परत करत आहे. मला असं वाटतं त्याची गरज आहे म्हणूनच मी आजचा व्हिडिओ करत आहे. तर बघा बघून आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आताचं टेम्परेचर म्हणजे गेला मार्च महिना आपण पाहिला की पूर्ण मार्च महिन्याची सुरुवात झाली तर आपण बघितलं की उन्हाचा जो पारा आहे किंवा जे तापमानाचं ते आपण जर तापमानाची लेव्हल पाहिली, पातळी पाहिली तर ती जवळजवळ पन्नासपर्यंत पोहोचली गेल्या मार्च महिन्यात. आता एप्रिल सुरू आहे, विचार करा मे महिन्यामध्ये तापमानाचा पारा कुठं चढलेला असेल. तर मग अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सगळ्यांना लक्षात येत असेल की माझा आजच्या व्हिडिओचा मुद्दा एवढाच आहे की मे महिना एवढा कडक रखरखीत उन्हाचा म्हणजे मार्च एप्रिल याच्यामध्ये जर उन्हाचा पारा एवढा चढलेला आहे तर माहे मे महिन्यामध्ये उन्हाचं टेम्परेचराचं जे प्रमाण आहे ते किती असेल. मग अशा परिस्थितीमध्ये अंगणवाडी कर्मचारी, सेविका मदतनीस आणि बालकं यांना सुट्टी का मिळत नाही, हा माझा आजचा व्हिडिओचा टॉपिक आहे. पूर्ण बघा, मला सगळं सविस्तर सांगायचं आहे. मला असं वाटतं माझा व्हिडिओ बरेच जण बघतात आणि व्हिडिओच्या माध्यमातून मी वारंवार विनंती करत असते की हा व्हिडिओ शासनापर्यंत जाणं महत्त्वाचं आहे. का? कारण की जे अधिकारी असतात, अधिकाऱ्यांनी जर हा मुद्दा शासनापर्यंत जर पोहोचवला तर नक्कीच आपल्याला एका महिन्याची सुट्टी ही मिळण्यासाठी मदत होऊ शकते असं मला वाटतं, म्हणून मी आजचा व्हिडिओ करते. बघा, शासनाने कोरोनाच्या कालावधीमध्ये ज्यावेळेस आपले बालकं घरी होते, आपण देखील घरीच होतो, तर त्या कालावधीमध्ये पर्याय शोधून काढला. आपला बावन्न दिवसाचा संप झाला, त्या कालावधीमध्ये शासनाने पर्याय शोधून काढला. कारण की कोर्टाच्या आदेशानुसार बालकांचं पोषण हे तीनशे दिवस त्यांचे आहाराचे दिवस पूर्ण करणं हा आदेश आहे. मग मला देखील आपल्याला आपल्याला सगळ्यांना देखील आणि मला देखील आपल्याला शासनाचं पालन करायचं आहे, कोर्टाच्या आदेशाचा अवमान करायचा नाही. ज्या पद्धतीने कोरोना कालावधीमध्ये, संप कालावधीमध्ये शासनाने पर्याय शोधून काढला, त्याच परिस्थितीमध्ये जर पूर्ण मे महिन्याची एक महिन्याची जर सुट्टी मंजूर केली बालकं आणि सेविका मदतनीस यांना, तर त्या कालावधीमध्ये तो पर्याय ते वापरू शकतात की कच्चं धान्य वाटप करून बालकांचं जे आहाराचे दिवस आहेत तीनशे ते देखील कमी होणार नाही. आणि जे रखरखीत उन्हामध्ये मुळात काय होतं की अशा कडक उन्हामध्ये आपण बऱ्याचदा पाहिलेलं आहे की बालकांना इतकं उन्हाचं टेम्परेचर इतकं जास्त असतं की त्याच्यामध्ये शाळा असतील, कॉलेज असतील, महाविद्यालय असतील, तर सगळ्यांना भर उन्हाळ्यामध्ये सुट्टी असते. मग त्या अशा कालावधीमध्ये अंगणवाडीचे एकदम छोटे छोटे चिमुरडे असतात, बालकं असतात, मग यांना त्या उन्हाचा त्रास होत नसेल का? त्यांना ह्या उन्हापासून उष्माघात त्यांचा होऊ शकणार नाही का? कुपोषणाला ते बालकं बळी पडणार नाहीत का? आणि आपण देखील सगळे महिला कर्मचारी आहोत, मग आपल्याला पण एक संविधानानुसार मला असं वाटतं की आपल्याला देखील आपल्याला देखील एक महिन्याची पूर्ण महिनाभर मे महिन्यामध्ये सुट्टी मंजूर करणं हे शासनाचं काम आहे किंवा त्यांनी करायला पाहिजे, ही आपण विनंती करत आहोत वेळोवेळी. पण मला असं वाटतं की आपल्या युनियनने देखील सांगितलं, पण आपल्या युनियनच्या मार्फत देखील हा मुद्दा तेवढा प्रकर्षाने मांडला गेला नाही, कारण की सतराशे एक्कावन्न मुद्दे मांडले जातात आणि त्याच्यातले जे मेन मुद्दे असतात, मग आपलं मानधन वाढ असेल, आपली मे महिन्याची उन्हाळ्याची सुट्टी असेल, हा एकही मुद्दा आपला मंजूर होत नाही. अशा गोष्टी वारंवार होतात. म्हणून माझी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून शासन दरबारी विनंती आहे की कडक उन्हाळ्यामध्ये आपण कुठल्याही चुकीच्या गोष्टीचा अवलंब न करता किंवा आपल्याला कुठल्याही कोर्टाचा आदेशचा उल्लंघन न करता आपल्याला ज्या पद्धतीने कोरोना कालावधीमध्ये कच्चं धान्य वाटप करून आपण बालकांचं पोषण केलं किंवा बालकांचे आहाराचे दिवस पूर्ण केले, त्याच पद्धतीने शासनाने हा पर्यायाचा विचार करून इतकं कडक उन्हाळा आहे, आत्ता जर पन्नासच्या जवळ तुमचं टेम्परेचर आहे तर तेव्हा काय होईल, मग उष्माघातसारखे प्रकार होणार नाहीत का? आणि महिला कर्मचारी आहेत, छोटे छोटे बालकं आहेत, जर मोठ्या मुलांना उन्हाळी सुट्टी मिळते तर मग अंगणवाडीच्या बालकांना का मिळू नये? ह्या सगळ्या गोष्टींचा सारासार विचार करून आणि सगळ्या तरतुदी करून आणि तुम्ही लगेच दोन एक जूनला जर मीटिंग लावली तरी आमची काहीच हरकत नाही, पण आम्हाला एक महिन्याची सुट्टी ही मिळायलाच पाहिजे, हा आमचा अधिकार आहे. मी पूर्ण महाराष्ट्राच्या भगिनींच्या वतीने आज व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छिते की खरंच आम्हाला देखील आमच्या बालकांसहित एक महिन्याची सुट्टी अपेक्षित आहे. कारण पालक देखील आम्हाला विचारतात की जिल्हा परिषदला सुट्टी लागली, महाविद्यालयाला सुट्टी लागली, ताई आपल्या बालकांना सुट्टी कधी लागेल? म्हणजे पालक आता विचारत आहेत की सुट्टी कधी लागणार, तर मग शासनाला का ही गोष्ट कळत नाही? तुम्ही कच्चं धान्य स्वरूपात जर वाटप केलं तर तीनशे दिवस हे बालकाचे पूर्ण होणार आहेत, सगळी तरतूद आहे. मग एवढीच गोष्ट अंगणवाडी ताईंच्या बाबतीमध्ये का मंजूर करण्यात येत नाही? आम्ही वेळोवेळी शासन दरबारी हा विषय मांडत असतो, पण आमचा हा विषयावर कोण गांभीर्यानं का बघत नाही? आम्ही प्रत्येक गोष्टीला तयार असतो, मग आम्हाला देखील आनंदाने राहता येईल, आमच्या बालकांना देखील आनंदाने राहता येईल. म्हणून आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शासन दरबारी हात जोडून विनंती करते की आमच्या या मुद्द्यावर लवकरात लवकर विचार करावा आणि आम्हाला देखील एक महिन्याची सुट्टी मंजूर करण्यासाठी प्रयत्न करावा, एवढीच मी विनंती करते. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.